आजच्या तासाला आपण संस्कृतमधून मराठीत आलेले काही अलंकार सदृश्य शब्द पाहणार आहोत. बघा, अलंकारिक शब्द याच्यानंतर आपण पाहणार आहोत, कारण अलंकारिक शब्द आजपर्यंत आपण शालेय जीवनापासून ते आतापर्यंत खूप वेळा बघितलेले आहेत. अलंकारिक शब्द ओणाम असेल किंवा अकलेचा खंदक असे भरपूर शब्द आहेत अलंकारिक शब्द, तर ते आपण परतच्या तासाला बघणार आहोत. आज आपण संस्कृतमधून हे एक मार्काला तुम्हाला परीक्षेला हमखास विचारलं जाणारं प्रकरण आहे, हमखास. आणि याचा अर्थ कधी कधी कळत नाही, संस्कृत शब्द असतात त्यामुळे कळत नाही आणि मग आपण चुकून येतो आणि एक मार्काला आपण फसतो. तर हे फसायचं नाही म्हणून आपण आज करूया. हे थोडे शब्द आहेत, जास्त शब्द नाहीत. मी सगळे शब्द जे आहेत ते सगळे घेतलेले आहेत. बघा काय म्हटलेलं आहे बघा, संस्कृतमधून मराठीत आलेले काही अलंकार सदृश्य शब्दप्रयोग म्हटलेला. आता पहिला शब्द आहे बघा, शांतम पापम म्हटलेला आहे. बघा, शांतम पापम म्हणजे काय बघा, शांतम पापम म्हणजे काय बघा, अर्थ काय दिलेला आहे बघा, सोवळेपणाचा उपहास करण्यासाठी किंवा करण्याकरिता हा शब्द वापरतात. शांतम पापम, लक्ष द्या, सोवळेपणाचा उपहास करण्याकरिता हा शब्द मराठीमध्ये वापरला जातो. बघा पुढचा शब्द कोणता आहे बघा, बहुरत्ना वसुंधरा. बहुरत्ना वसुंधरा म्हणजे काय बघा, या वाक्याने या सृष्टीचे बहुरंगी स्वरूप दर्शविले जाते. हे जग काय म्हटलेले बघा, हे जग विविधतेने नटलेले आहे. अनेक क्षेत्रातील नवरत्ने या पृथ्वीतलावर निर्माण होतात, हेही या वाक्याने काय झालेलं आहे स्पष्ट होते. आता आपण म्हणतो बघा, वसुधैव कुटुंबकम किंवा भारत विविधतेने नटलेला आहे, या वाक्याचा हा एक प्रकारचा काय अलंकारिक सदृश्य शब्द आहे बघा. बहुरत्ना काय म्हटलेलं आहे, वसुंधरा. वसुंधरा म्हणजे विश्व किंवा पृथ्वी थोडक्यात. या वाक्याने सृष्टीचे, वसुंधरा म्हणजे सृष्टी असंही आपण त्याचा अर्थ घेऊया. दुसरा बघा कुठलं बघा, तीन नंबरचं अब्रह्मण्यम म्हटलेलं आहे बघा. अब्रह्मण्यम, अ म्हणजे काय नाही असं म्हणूया का, वर्ज्य असलेली गोष्ट म्हणजेच आपण जी खायला नाही पाहिजे ती गोष्ट, अ म्हणजे नाही. आता ब्रह्म म्हणजे काय, उपहासात्मक तऱ्हेने व्यक्त करणारा हा शब्द शब्दप्रयोग आहे. वर्ज्य असलेली गोष्ट म्हणजे एखादा ही मला वर्ज्य आहे, मला चालत नाही, याची मला अलर्जी आहे, अशा स्वरूपाची वाक्य असतात बघा. अशा स्वरूपाची काही लोक म्हणत असतात, त्याला म्हणायचं अब्रह्मण्य असं म्हणायचं, अब्रह्मण्यम म्हणायचं. चक्षु वैसत्यम म्हणायला येत नाही, राहू दे, वाचायला तर येते ना. परीक्षेत आलं की आपण चार पर्याय बघायचं आणि वर्ज्य असलेली गोष्ट कुठल्या पर्यायात दिसतंय ते बघायचं आणि सोडवायचं, झालं. आता चक्षु चक्षु वैसत्यम्य म्हणलेलं आहे बघा.
म्हणजे चक्षु म्हणजे काय रे? याच्या आधी मी सांगितलेलं आहे. चक्षु म्हणजे डोळा, प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेले किंवा सत्य किंवा वास्तव. आता हे सत्य बघा, चक्षु वैसत्यम म्हटलेलं आहे. प्रत्यक्ष मी डोळ्यानं पाहिलं, याची डोही याची देही असं बघा, म्हणून याला म्हटलेलं आहे चक्षु. लक्षात ठेवा, एक एक शब्द आपण जर व्यवस्थित पाहिला तर तुम्हाला ते व्यवस्थित येते बघा. ठीक आहे, पुढे बघा, चरवित चर्वण म्हटलेलं आहे. चरवित चर्वण म्हणजे काय? कंटाळवाणी चर्चा किंवा तेच तेच मुद्दे पुन्हा पुन्हा घ्यायचे. चर्वण करायचं म्हणजे सगळंच बसायचं. चर्वण करायचं, एखादी गोष्ट आपण ते चुंगम म्हणतो बघा, चुंगम आपण तोंडात घेतला की सारखं काय करतो, सगळं तेच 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 सगळंच बसतो बघा, बरोबर का? तर हे चरवीत चर्वण म्हणजे तेच आहे. इथं मात्र ती चुंगम चगळत बसायचं नाही आहे. काय करायचं आहे? कंटाळवाणी चर्चा किंवा तेच तेच सारखं सारखं बोलायचं, त्याला म्हणायचं चरवीत चर्वण म्हणायचं. समजलं? पुढे बघा, चक्रनेवी चक्रनेमी क्रम, शब्द पण वाचायला सुद्धा जड जातात बघा. चक्रनेमी क्रम कधी आपण वाचलेले नसतात किंवा जास्तीत जास्त बोललेले नसतो. आता हे चरवीत चर्मण वापरलेलं आहे, चर्वण वापरलेलं आहे, किंवा शांतम पापम असं म्हणतात बघा. सोवळेपणाचा उपहास करण्याकरिता हा शब्द वापरतात बघा, शांतम पापम, रमपामपम नाही. आता चक्र म्हणजे काय? सारखे सारखे तेच तेच, फिरून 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 तेच बघा, रोजचे तेच तेच जगणे आहे ना. कालचा दिवस आज, आजचा दिवस उद्या, सगळं आहे ते चक्र आहे, चालू आहे बघा. हे भूचक्र जे आहे ते चालू आहे, जीवनचक्र म्हणूया आपण याला. नेहमी क्रम, नेहमी म्हणजे काय? नेहमीचेच बघा. विहिरीतील पाणी काढणारा रहाट जसा क्रमाने खाली वर येत जातो, येत जात असतो, तसे रुटीन जीवन, बरोबर ना. विहिरीतील पाणी काढण्याचा रहाट आपण त्याच पद्धतीने खाली काढतो, त्याच पद्धतीने खाली सोडतो. का वेगळी पद्धत अवलंबतोय आहे का? वेगळी काही पद्धत नाही. म्हणजे जीवन तेच तेच आहे. चक्र नेहमी क्रम, नेहमी म्हणजे नित्याचेच, बरोबर. जीवनचक्र हे नेहमीच असतं. काय बदल होतो का त्याच्यामध्ये? नाही बदल होत. म्हणजे काही दिवसांनी माणूस मरणारच नाही असं काय आहे का? नाही. सेकंदाला माणूस मरणार आहे, सेकंदाला जन्मणार आहे, हे सगळं चाललेलंच आहे बघा. पुढे बघा, चरपट पंजरी म्हणजे काय बघा. चरपट पंजरी, आता चरपट पंजरी म्हणजे काय बघा, कंटाळा आणणारे भाषण. मला वाटतं पंधरा ते वीस वेळा हा शब्द विचारला असेल परीक्षेला. किती वेळा? पंधरा ते वीस वेळा प्रश्न विचारलेला आहे परीक्षेला. चरपट पंजरी तुम्ही वाचला असेल बघा, ठीक आहे. हा सुद्धा जवळपास पंधरा ते वीस वेळा विचारलेला आहे. चरपट पंजरी म्हणजे काय? कंटाळवाणे भाषण किंवा कंटाळा आणणारे भाषण. आणि कूपमंडूक हे तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे मी. कूप म्हणजे काय रे? कूप म्हणजे काय? विहीर. आणि मंडूक म्हणजे बेडूक. मग विहिरीतील बेडकाची वृत्ती म्हणजे काय? संकुचितपणा. कूप म्हणजे विहीर, लक्षात ठेवा, ज्यांना माहित नाही त्यांनी लिहून ठेवा. कूप म्हणजे विहीर आणि मंडूक म्हणजे बेडूक. मंडूक म्हणजे काय? बेडूक, लक्षात ठेवा.
मंडूक म्हणजे बेडूक. संकुचितपणा, कूप म्हणजे विहीर, मंजूक मंडूक म्हणजे बेडूक. विहिरीतील बेडकाने समुद्र न पाहिल्याने त्याची प्रवृत्ती जशी संकुचित असते तसं विहिरीतील बेडूक काय म्हणतो, हे माझं विश्व आहे, हेच माझं विश्व मोठं आहे, बरोबर ना? त्याने कधी समुद्रच पाहिलेला नसतो. म्हणजे काही माणसं आपलं कर्तृत्व आहे तेवढंच हे करतात, त्याचा विस्तारण्याचा कधीही अट्टाहास करत नाहीत. आपल्यामध्ये प्रोग्रेसता कशी येईल किंवा प्रोग्रेसपणा कशी येईल, आपण कसे दृढी दृढीकरण होऊ किंवा अध्यात्मपणा कसा येईल याचा कधी विचार करत नाही. आहे तेच ज्ञान आहे तेच पुरवायचं, बरोबर का? आता तुम्ही पुढच्या लेक्चरला जर परत माझ्या लेक्चरला आलात तर पुढच्या लेक्चरला याच्यापेक्षा वेगळं काहीतरी अपडेट तुम्हाला मिळणार, कारण मी रोजच्या रोज अपडेट असतो, रोजच्या रोज काही ना काहीतरी वाचत असतो, काही ना काहीतरी लिहित असतो. त्यामुळे त्याला म्हणायचं हे असं जीवन मी कधी जगलेलो नाही. खूप मंडूक वृत्ती, संकुचितपणाने जगायचं नाही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये, कारण झालेला पेपर आहे तो पुन्हा येणार नाही तुम्हाला. काय येतो? झालेला प्रश्न पुन्हा येत नाही, जरासा बदलून येतो. त्यामुळे तुम्ही अपडेट पाहिजे, लक्षात ठेवा. आता परस्परणम समर्पयामी म्हणजे काय? परस्पर वासलात लावणे असा त्याचा अर्थ आहे बघा. आता हे काय आहे ते तुम्हीच ठरवा आणि हॅश करून ठेवा. आता हे परस्परम आलं, हे आलं की इथं लक्षात ठेवायचं, त्याच्यातच आहे ते, आणि इकडे लावायचं आहे, संपला विषय. अरण्य म्हणजे तुम्हाला माहित असेल, अरण्य म्हणजे काय रे? जंगल. अरण्य रोदन किंवा रुदन, निष्फळ प्रयत्न. अरण्यात रडण्याने कोणालाही ऐकू जाणार नाही व त्यामुळे मदत मिळणार नाही, ही भावव्यक्ती. आता रुदराभिसरण असं म्हणतात, रुधिराभिसरण किंवा रुदन, रुदत वगैरे आपण हे शब्द याच्या आधी पाहिलेले आहेत, समानार्थामध्ये सुद्धा तुम्हाला मी ते सांगेन. आता बघा, अरण्य रोदन म्हणजे, रोदन म्हणजे रडणे, थोडक्यात रुदन म्हणजे रडणे. समजा हा निष्फळ प्रयत्न असं याला का म्हटलेलं आहे? अरण्य रोदन किंवा रुदन म्हणजे निष्फळ प्रयत्न. अरण्यात तुम्ही रडला, जंगलामध्ये तुम्ही रडायला लागला तर कोणाला ऐकू येईल का? काहीच फायदा होणार नाही. त्याला म्हणायचं काय, तो निष्फळ प्रयत्न होणार आहे तुमचा, काहीच फायदा होणार नाही. आता बघा, वदतो व्याख्यात म्हणजे, वदतो व्याख्यात म्हणजे काय? उघड विरोध किंवा परस्पर विरुद्ध. वदतो म्हणजे बोलतोय तो, वदतो व्याख्यात असं आलं तर तो व्याख्यान वदतोय असा अर्थ होत नाही. काय होतोय? उघड उघड विरोध करतोय असा त्याचा अर्थ आहे. तुम्ही एखाद्याला म्हणायचं की मला तू वदतो व्याख्यात करायलायस, कसं व्याख्या वक्ख करायलायस, वदतो व्याख्यात. हम्म? इति कर्तव्यता. आता इति कर्तव्य म्हणजे काय?
सार्थकता.
सार्थकता. बघा इथं ता आहे, इथं ता आहे, ता ता तय्या ता. इतिवृत्त म्हणजे काय? इतिवृत्तांत म्हणजे काय?
इति म्हणजे शेवट लक्षात ठेवा. इति या शब्दाचा अर्थ शेवट होतो. इतिवृत्तांत. इति कर्तव्यता म्हणजे सार्थकता. त्राही भगवान, त्राही भगवान म्हणजे काय बघा, सळो की पळो करून सोडणे. हे लक्षात ठेवा, परीक्षेला येऊ शकतंय. त्राही भगवान म्हणजे काय? सळो की पळो करून सोडणे. तत्वमसी, तत्वमसी म्हणजे काय बघा, ते आदितत्व तूच आहेस हा अध्यात्मातील अर्थ. काय बघा हे तत्वमसी, तत्व म्हणजे त्यासारखे थोडक्यात, ते आदितत्व तूच आहेस हा अध्यात्मातील अर्थ. आता हे एक सारखं परीक्षेला येतं बघा रे, कोणता? नरोवा कुंजरोवा, सारखं परीक्षेला असतंय सारखं, आणि त्याचा अर्थही कधी कधी कळत नाही, पण इथं मात्र आपण काय करूया, समजून घेऊया का आधी वाचून घेऊया बघा. महाभारतातील एका अटीतटीच्या प्रसंगी सत्यवचनी धर्मराजाने युद्धात मारला गेलेला नर नर काय म्हणलेला आहे, काहीही हत्ती आहे, नर हाही नर नाही की हत्ती आहे असं काहीतरी आहे ते, हे माल माहीत नाही असे उत्तर दिले होते, त्यावरून संदिग्ध किंवा गुळगुळीत उत्तर देणे. हम्म नरोवा कुंजरोवा. महाभारतामध्ये काय म्हणले बघा, एका अटीतटीच्या प्रसंगी सत्यवचनी धर्मराजाने युद्धात मारला गेलेला नर काही हत्ती आहे, नर नाही, नाही पाहिजे तिथं, नर नाही तो हत्ती आहे असं, नर नाही हत्ती आहे असं, म्हणजे हे मला माहित नाही असं आहे, ते जरासं प्रिंट मिस्टेक झालेली आहे असं उत्तर दिले, त्यावरून ते संदिग्ध वाटत होतं. तर नर मारला गेला नाही तर हत्ती मारला गेला. आता हत्ती लक्षात येतोय, हत्ती मारला गेला अशा प्रकारचं, बरोबर का? हम्म. पुढे बघा, नरोवा कुंजरोवा लक्षात ठेवा. संदिग्ध स्थिती हे एक लक्षात ठेवा, त्याचं उत्तर आलं होतं संदिग्ध स्थिती, राहील का लक्षात? नरोवा कुंजरोवा म्हणजे काय? संदिग्ध स्थिती लक्षात ठेवा. मुले कुठार असा एक हे आहे बघा, मुले कुठार. आता मुले कुठार म्हणजे काय? मुले म्हणजे मुळावरच, मुळावरच घाव घालायचा. कुठार म्हणजे काय रे? कुठार या शब्दाचा अर्थ काय माहितीये का? कुठार म्हणजे कुऱ्हाड. वृक्षाच्या मुळावरच घाव घातला की त्याचा विस्तार होऊ शकत नाही. तसेच एखाद्या विचार प्रणालीतच विचारांच्या मर्मावर घाव घालणे म्हणजेच मुले कुठार. एखादा विचार मांडतोय तर त्याच्या मुळावरच घाव तुम्ही घालताय, पण तो त्याने विचार का मांडलाय, तो विचार कुठून आला, कसा त्याने विचार केलेला आहे, याचा काही तुम्ही विचार करत नाही. म्हणजे मुळावरच घाव घालायचा असं लोक म्हणतात बघा, मुळावरच घाव घालूया म्हणजे आपल्याला पुढची परिस्थिती उद्भवणारच नाही. प्रथमाग्रासे माक्षी कापातः म्हणजे काय बघा, पुढे दिले की कार्याच्या सुरुवातीलाच अडथळा येणे, जेवताना पहिल्याच घासात माशी पडणे.
माक्षी म्हणजे माशी, कापात म्हणजे पडणे, ताटात कापात पडणे. राहील लक्षात? प्रथमा ग्रासे, ग्रास म्हणजे घास, लक्षात ठेवा. ग्रास म्हणजे काय? ग्रास हा तत्सम शब्द आहे आणि घास हा तद्भव शब्द आहे. तुम्हाला परवा शिकवले मी, लक्षात आलं? प्रथमा म्हणजे पहिल्यांदा जेवायला बसलो, घास घ्यायला बसलो आणि ताटात माशी पडावी म्हणजे कार्याच्या सुरुवातीलाच अडथळा येणे. हे समजून घ्या म्हणजे तुम्हाला बरोबर पर्यायात उत्तर समज समजा म्हणजे सोडवता येईल. बघा, खपुष्प, पुष्प म्हणजे काय रे?
फुल.
फुल. ख म्हणजे काय? आकाश. मग आकाशात फुल असते का?
नाही.
नाही, अशक्य गोष्ट. आणि दुर्मिळ म्हणजे काय?
दुर्मिळ म्हणजे कद
काय दुर्मिळ म्हणजे काय? उमराचे फुल म्हणजे दुर्मिळ. अरे दुर्मिळ म्हणजे न मिळणारी गोष्ट.
न मिळणारी गोष्ट.
उमराचे फुल म्हणजे कुठेही दुर्मिळ गोष्ट त्याला म्हणू शकतो आपण. उमराचे फुल म्हणजे त्याचा अर्थ दुर्मिळ गोष्ट होऊ शकते, पण दुर्मिळ म्हणजे कुठेही न मिळणारे असा त्याचा अर्थ होतो.
हम्म.
बघा पुढे बघा, यावत चंद्र दिवाकर हो, हे तुम्हाला माहिती आहे. यावत चंद्र दिवाकर माहिती आहे की नाही तुम्हाला? काय आहे यावत चंद्र दिवाकर? जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत. यावत म्हणजे पर्यंत, यावत म्हणजे काय? पर्यंत. जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत. बघा, सतत निरंतर जोपर्यंत चंद्र सूर्य आहेत. यावतचा अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे. यावत अधिक चंद्र, कशी फोड केली होती पण माहिती आहे का? यावत अधिक चंद्र, बरोबर का? त या व्यंजना पुढे च किंवा छ आल्यास त ची जागा कोण घेतो?
च.
च घेतो, असं आलं होतं बघा. म्हणजे कोण निघून गेलं?
तो निघून.
त निघून गेलं. च ची जागा कोणी घेतली? या च न घेतलेली आहे. म्हणजे कसं होणार बघा, यावत हे अर्ध च आहे, ह्या पुढचा च त्याला पूर्ण करणार, यावत चंद्र असं.
यावत.
समजलं का? यावत जीव पण तुम्हाला मी सांगितलेले. यावत चंद्र दिवाकरो. दिवाकर म्हणजे कोण? दिवाकर म्हणजे सूर्य आणि चंद्र म्हणजे चंद्रच, बरोबर ना? हा ठीक आहे. पुढे बघा, सुखच मे शयनमच मे. बर, सुखच मे शयनमच मे, ऐश आरामात ऐश आरामात दिवस घालवण्याची आवड. सुखच मे शयनच मे म्हणजे काय? ऐश आरामात दिवस घालवायची आवड प्रत्येकाला असते बघा. ऐश आरामात जीवन जावं आपलं, सगळं मिळावं, आहे ना, खूप छान असावं सगळं. वंधापुत्र गुलबकावली पुष्प. तुम्हाला गुलबकावलीचं पुष्प फुल माहित असेल बघा. वंध्यापुत्र म्हणजे काय बघा, वंध्य म्हणजे वांझ, वंध्य म्हणजे काय रे? वांझ. तुम्हाला मी क्रियापद नावाच्या प्रकरणामध्ये सांगितलं होतं, आठवतंय का बघा.
काय असं आठवत आहे? वंद्य धातू आणि जनक धातू आठवत आहे का? वंद्य धातू आणि जनक धातू. जनक धातू म्हणजे काय की ज्या धातूपासून दुसरा धातू उत्पन्न होतो त्याला जनक धातू म्हणायचं, आणि ज्या धातूपासून दुसरा धातू उत्पन्नच होत नाही त्याला वंद्य धातू असं म्हणायचं. वंद्य म्हणजे वांज. वांजोट्या आईवडिलांना मुलं होतात का? नाही. वांजोट्या दाम्पत्यांना मुलं होत नाही म्हणून त्याला वंद्य म्हणतात. लक्षात घ्या, वंद्य धातू म्हणजे ज्या धातूपासून दुसरा धातू निर्माणच होत नाही. पड हा जनक धातू आहे, पड पासून आपण पाड म्हणू शकतोय, बरोबर आहे का? पण ये हा वंद्य धातू आहे, ये पासून याड येव असं काय करतो आपण? करतो का असं? नाही करत. म्हणून आपण त्याला काय म्हणायचं? वंद्य धातू म्हणायचं. येतं लक्षात? वंद्य म्हणजे काय की ज्या धातूपासून दुसरा धातू निर्माणच होत नाही त्याला वंद्य धातू म्हणायचं. समजलं? हे क्रियापदामध्ये आहे, इथे संदर्भ आला म्हणून सांगितलं. वंद्य म्हणजे समजलं का? वंद्य म्हणजे वांझ, लक्षात ठेवा. हा, वंद्य हा तत्सम शब्द आहे, वांझ हा तद्भव शब्द आहे. राहील का लक्षात रे? कोण बोलतंय? वंद्य हा कसला शब्द आहे? वंद्य हा कसला आहे? वंद्य हा तत्सम आहे आणि वांझ हा तद्भव आहे. बघा, जसं ग्रास हा तत्सम, ग्राह्य तद्भव. येतं लक्षात? हा, पुढे बघा. वंद्य पुष्पा म्हणजे काय म्हणले बघा, वंद्य पुत्र. वांझोट्याला पुत्र होईल का रे? नाही होणार, म्हणजे अशक्य गोष्ट. वंध्या स्त्रीला जसे पुत्र होणे अशक्य असते तसे गुलबकावलीचे फुल याचाही अर्थ आहे. गुलबकावलीला फुलच लागत नाही असं आहे, म्हणजे अशक्य गोष्ट आहे. शापादपी शरदापी असं म्हणलेलं बघा, शापादपी शरदापी, कोणत्याही उपायाने पूर्वी ऋषीमुनी शाप देऊन व राजे लोक मानाने त्रास देणाऱ्यांना शासन घडवीत असत, त्याचा या अर्थाची म्हण आहे. शापादपी शरदापी असं म्हणजे कोणत्याही उपायाने त्रास द्यायचा, कोणत्याही उपायाने असं त्याचा अर्थ आहे. ऋषीमुनी शाप द्यायचे आणि राजे महाराजे काय करायचे? बाणाने शिरच्छेद करायचे किंवा त्याला तशा प्रकारची शिक्षा द्यायचे. बघा, शासन घडवायचे. शासन म्हणजे शिक्षा, लक्षात ठेवा. मी बऱ्याचशा गोष्टी सांगत असतोय, याचे समानार्थी शब्द वगैरे परीक्षेला विचारत असतात. एका शब्दाचे अनेक अर्थ हे सुद्धा तुम्हाला परीक्षेत येत असते. ते तुम्ही बारीक बारीक गोष्टी टिपून ठेवायच्या. आलं का लक्षात? तुमच्याकडे वही आहेच, ती का वही पूजेला आणलेले नाही आहे का? आणले? हम्म, लक्ष्मीपूजनला वही आणतात तशी आणि ती तशीच ठेवतात, तसे आणले का? आहे का तसं? पुढचं बघा, पुष्प प्रगती, पुच्छ प्रगती म्हणलेलं आहे. पुच्छ प्रगती म्हणजे काय बघूया. पुच्छ प्रगती म्हणजे काय रे? पुच्छ म्हणजे काय? श्वान पुच्छ नलिकेत घातले होईना सरळ, बरोबर का? तुम्हाला हे अलंकारामध्ये मी सांगितलं होतं बघा, कुत्र्याची शेपूट नळीत घातली तरी ती वाकडी ती वाकडी. म्हणजे पुच्छ म्हणजे काय? पुच्छ म्हणजे शेपूट.
बघा आता पुच्छ प्रगती म्हणजे काय? अगो अधोगती. पुच्छ म्हणजे शेपूट, एवढीशी असते शेपट आपण, बरोबर का? तेवढीच प्रगती, अधोगती म्हणायचं त्याला, किंवा शेपटीच्या दिशेने प्रगती, पुढच्या दिशेने प्रगती करायची नाही, बरोबर ना? अति मोठा आहे, विशाल दिशेने, मोठ्या दिशेने प्रगती न करता शेपटीच्या दिशेने, थोडक्यात परागती. पुच्छ प्रगती म्हणजे परागती, लक्षात ठेवा. अव्यापाराशी व्यापार सारखं परीक्षेला येते बघा, काय आवडतो काय की त्यांना प्रश्न, खूप वेळा प्रश्न बघितलाय मी हा. अव्यापाराशी व्यापार, अव्यापारेशी व्यापार म्हणजे काय? नसती उठाठेव करायची. एखाद्याला सवय असते नुसती उठाठेव करायची, बाकी काही काम होत नाही त्याच्यातून. हम्म बरोबर ना? हम्म. आता बघा, अतिस्नेही पापशंकी. अति म्हणजे भरपूर, स्नेही म्हणजे काय? स्नेह म्हणजे प्रेमळ, स्नेह म्हणजे प्रेम, लक्षात ठेवा. स्नेह म्हणजे काय? प्रेम. बघा, अतिस्नेही पापशंकी, एखाद्याबद्दल अतिशय प्रेम असेल तर त्यामुळे त्याच्याबद्दल नेहमी काय म्हणलेलं आहे, काल्पनिक संकटाच्या शंकाच निर्माण येतात. हसल्या बघा, कळालं त्या, बरोबर ना? अतिशय एखाद्यावर अतिशय प्रेम असेल तर साध्या मिसकॉलनं सुद्धा घाबरते, आणि वेटिंगला लागलं तर मग काही खरं नाही. कोणाचा फोन होता, का केला होता, असं नाही म्हणायसारखं असतंय ते, असं होतंय.
नाही सर, असं काय.
ठीक आहे, लक्षात आलं. अतिस्नेही पापशंकी, भरपूर प्रेम असले की तसं होतंय. आता यांना काही अनुभव नाही, तुम्ही ते बोललात बरोबर.
तुम्हाला आहे की तुम्हाला आहे की
हा मग सांगितलं ना, अनुभवाचे बोल सांगितले तुम्हाला मी. विनाशकाले विपरीत बुद्धी, हा सुद्धा सारखा परीक्षेला येतो प्रश्न बघा. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणजे काय रे? विनाशकाल म्हणजे कसला काळ? संकट काळ, बुद्धी चळणे. विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणजे संकट काळात बुद्धी चळते असं. पुढे बघा, अहो रूपम अहो धनी, हे सुद्धा सारखं येते बघा, सारखं येते आणि त्याचा अर्थ आपल्याला कळत नाही. लक्ष द्या रे, बोल नका. अहो रूपम अहो धनी म्हणजे काय बघा, एका फायद्यासाठी एकमेकांची स्तुती करायची. आपला जर स्वार्थ असेल ना, लय तुषा लय चांगला. आपला स्वार्थ नसेल तर तुषा घिनाड आहे,
हे बघा हे.
है की नाही? आज कसं आलंय बघा, भांग बिंग काय ते जेल बिल लावून है ना. किती पंधराशे रुपये खर्च केलास? पन्नास रुपये फक्त.
नावे दुकानात फुकट लावून आलाय.
चांगला आहे बघा, ठीक आहे, लक्ष द्या रे.
माझं नाव सांगितलं असतं.
का तुझं तिथं खाता आहे, लक्ष द्या. अहो रूपम अहो धनी. आता हे रूपम, रूपावरून मी त्याला बघितलं म्हणून म्हटलं, रोज असा नसतो, कसा तरी येतो, चांगला आहे असंच.
आज आंघोळ करून आलाय.
ठीक आहे, ओके. बघा, अहो रूपम अहो धनी म्हणजे काय? एका फायद्यासाठी एकमेकांची स्तुती करायची. आपला जर फायदा असेल तरच स्तुती करायची, नाहीतर स्तुती करायची नाही. गेलं बोंबलत, असं त्याचा अर्थ आहे बघा. सारखं परीक्षेला येते बघा. चंचू प्रवेश म्हणजे काय रे? चंचू प्रवेश कसा बसा शिरकाव करून घेणे. समजा एखाद्या ठिकाणी तुम्हाला मिळत नसेल, प्रवेश मिळत नसेल, तर तुम्ही काय करता? एखाद्याच्या ढेंगतून वगैरे असं खालून जाण्याचा, खुर्चीच्या खालून वगैरे जाण्याचा प्रयत्न करता, करता की नाही? तमाशाला वगैरे किंवा जेवायला, लग्नात जेवायला, खुर्ची धरायला, ते चंचू प्रवेशच असतो तुमचा. लागू लांगुल चालन म्हणलेलं आहे बघा. लांगुल चालन म्हणजे ह्या पण शब्द सारखा परीक्षेला येतो, हा पण येतो बघा. लांगुल चालन म्हणजे लाडू गिडू लावायची किंवा खुशामत करायची. कुत्रा जसा शेपटी हलवून मालकाकडे खाद्यपदार्थाची विनवणी करतो तसा कुत्रा असेल, मांजर असेल बघा. मांजर असं पेंढरीला घासतंय है ना, असं घासतंय बघा, त्याला भूक लागली असेल तर. आणि कुत्रा काय करतो, अशी शेपटी हलवतो बघा. पुढं आलं की शेपटी हलवली की समजायचं त्याला भूक लागली आहे. आणि घरातल्याने शेपटी हलवली की समजायचं हम्म मज्जा आहे सगळी. बक ध्यान म्हणजे काय बघा. बक ध्यान, आता बक ध्यान म्हणजे काय? बक ध्यान म्हणजे काय बघा, ढोंगीपणा. बक ध्यान म्हणजे काय रे? बक म्हणजे काय? बक म्हणजे बगळा. बगळ्याचं ध्यान कसं असते माहिती आहे तुम्हाला? माशाला जरा सुद्धा कळत नाही. मासा श्वास घ्यायसाठी जरा असा वर आलेला असतो आणि बगळा कसलं भारी. हा, कधी बघितले तुम्ही? ढोंगीपणा म्हणजे तो नाहीच, असं शांत झोपलेला असं वाटतंय लांबून आपल्याला, पण तो शांत झोपलेला असतो का? नाही, ढोंग आणलेला असतो त्यानं. का? माशाला पकडायचा. शांत असा पहुडलेला असं वाटतंय, तुम्ही बगळा लांबून बघा, झोपलेला असं वाटतंय, पण तो झोपलेला नसतो. ध्यान करण्याच्या मिशाने प्राप्तीसाठी टपून बसणे. प्राप्ती म्हणजे तो मासा पकडायला, हम्म किंवा दांभिक वृत्ती असते, म्हणजे खोटी वृत्ती असते ती, लक्षात घ्या, खोटी खोटी वृत्ती असते. भक्ष्य पकडायचंच हाच हेतू एकमेव असतो. तुमचं सुद्धा बखध्यान असते बघा कॉलेजमध्ये, हम्म जास्त मार्क्स मिळावेत म्हणून. हम्म परप्रत्ययनेमय बुद्धी, पुन्हा वाचायला लावू नका.
परत एकदा.
परप्रत्ययनेम बुद्धी, दुसऱ्याच्या बुद्धीवर विसमणे. कसं कॉलेजमध्ये पुढच्याच बघून कधी लिहायला मिळेल, तर बघ चांगला अभ्यास कर, मी काय अभ्यास करा नाही, मला दाखवायचं बघ, नंतर मग कॉलेजच्या बाहेर भेटायचं, मग तुला सांगतो बघ, मग हा गावात जगू देणार नाही, मला पेपरला दाखवायचं, मला बाकी काय माहित नाही. पन्नास मार्कात दाखव, राहू दे पन्नास मार्क, शंभर मार्कात जाऊ दे. मग त्यानं नाही दाखवले ते असं असं पेपर करायला लागलं की काय करता तुम्ही? बघ तुला सांगतो बघ, पेटवेन बाग, असं म्हणता की नाही? तसंही तुमच्या दुसऱ्याच्या बुद्धीवर विसंबायचं, स्वतःच्या बुद्धी वापरायचं नाही, काय नाही. न ही स्त्रियांच्या चरित्रम न ही पुरुष चरित्रमच आहे की रे.
चरित्र म्हणून चरित्र चरित्र म्हणला जा.
बरं ठीक आहे, चरित्रम न ही पुरुष. स्त्रीचा विषय आला की जरासं घाबराय होते, त्यामुळे ते होते असं. न ही पुरुषस्य भाग्यम म्हणजे काय रे? स्त्रियांचे वर्तन व पुरुषांचे भाग्य याविषयी कोणी काही सांगू शकत नाही. खरंच आहे हे बघा, पुरुषांचं भाग्य कधी उजडेल सांगता येत नाही. निवृत्ती सातपुतेंचं अजूनही उघडलेलं नाही, बरोबर आहे ना? आणि स्त्रीचं वर्तन अजूनही कुणाला सापडलेलं नाही, लक्षात घ्या. म्हणजे म्हणतात बघा, स्त्रीच्या मनाचा ठाव मोठ्या मोठ्या कवींनी नव्हे, शास्त्रज्ञ, जगात कुठल्याही शास्त्रज्ञांनी स्त्रीच्या मनाचा ठाव अजून घेतलेला नाही. ज्या मनात काय चाललेलं असतं आणि काय करेल याचा थांगपत्ता नसतो. का खोटा आहे बघा, स्वतःच म्हणतात खरं नाही, खरं आहे म्हणतात बघा, म्हणजे हे खरं असणार आहे, बरोबर आहे ना? हा, एक वेळेस पुरुषाच्या मनाचा अंदाज सापडेल, काय तर बाबा याच्या मनात चाललेलं आहे हे असं असं आहे का रे, तू असाच विचार करतोयस ना, तो हो म्हणेल, होय म्हणेल. पण स्त्रीला अजिबात नाही, लय वांड. राजा कालस्य कारणम, राजा कालस्य कारणम म्हणजे काय बघा, राजाचे गुण, दोष, कर्तबगारी वा कर्तव्य शून्यता यावर राज्यातील परिस्थिती अवलंबून असते. राजा बदलला तर त्या परिस्थितीतही बदल होतो, बरोबर आहे की नाही? राजा कालस्य कारणम. एखादा गणिताचा शिक्षक किंवा एखादा शिक्षक तुम्हाला फार आवडतो बघा शालेय जीवनामध्ये, आणि त्या सरांची बदली झाली की त्याच्या जागी दुसरे शिक्षक आले की आपल्याला फार वाईट वाटते. का सांगा? कारण हे आहे की राजा कालस्य कारणम, त्यांचं जे आहे, त्यांचे गुण दोष असतील किंवा त्यांची जी शिकवणी आहे ती आपल्याला आवडते, आणि मग सगळ्याच परिस्थितीमध्ये काय होतो, बदल होतो, आपल्याला त्यांची टेक्निक कळत नाही, बरोबर आहे ना? अशी परिस्थिती. आता माझं तुम्हाला समजायला लागलंय, मग दुसऱ्या ठिकाणी इथं शिकवायला आला तर प्रॉब्लेम येणार, बरोबर ना? हा, न भूतो न भविष्यते सारखं विचारतात परीक्षेला. म्हणजे काय रे, न भूतो न भविष्यते म्हणजे भूतकाळात न घडलेले व भविष्यकाळात न घडणारे, भविष्यते म्हणजे भविष्यकाळ, थोडका थोडक्यात अद्भुत. हे न भूतो न भविष्यते आहे. आज तुम्ही जे आलात तर न भूतो न भविष्यते आहे, यापूर्वी कधी आला नाही, इथून पुढे कधी येणार असं वाटत नाही, अशा पद्धतीने न भूतो न भविष्यते. येतं लक्षात? हा, थोडासा पॉज कर.